आता पालकची भाजी झटपट करूया आपण. तुम्हाला मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तवा धुवून घेतलेला आहे स्वच्छ, आता जरासं गरम करायला ठेवलेलं आहे. आता उरलेली आमटी आणि उरलेली भाजी कालची रात्रीची, आता हे असं सुरू होतं आहे बघा. घरी स्वयंपाक करायचं म्हटलं की नाही हे सगळं असं सुरू होतं आहे. तुम्हाला मी म्हटलं की माझ्याकडे फोडणी तयारच असते, तर ही फोडणी तयार आहे, ही आता आपण याच्यात घालणार आहोत. फोडणी फोडणी जरा जास्तच पाहिजे भाजीला, तर छान भाजी होते. आणि त्यात ते आयर्न जे असतं ते आयर्न उतरायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला फोडणी जास्त घालायला पाहिजे. आता मला थोडासा लसूणही घालायचा आहे, दोन तीन पाकळ्याच घालणार आहे. तर आता हे चिरायला पाहिजे लसूण, ठीक आहे. तर आता हे काहीतरी आयडिया करूया. बस एवढं दोन तीन एवढेच लसूण बास झाले आणि बंद करूया. अजूनही आपल्याला पालकची भाजी धुवून घ्यायची आहे. आता ह्या पालकमधला एवढाच पालक निम्मा मी घेणार आहे, निम्मा मी उद्यासाठी ठेवणार आहे, कारण मला हा पालक उद्या मी मिक्सरमधनं काढून घेणार आणि मी सकाळच्या नाश्त्याला वापरणार आहे. म्हणजे नाचणीचे डोसे जे आहेत त्यामध्ये हे मी उद्या मिक्स करणार, म्हणजे जरा नाचणीचे हिरवे डोसे. आणि हे आत्ता बास होईल, आत्तापुरती ही भाजी पाहिजे, कारण की आपलं शिळवडा आहे सगळं, म्हणजे भाजी आणि आपली आमटी ही कालची असल्यामुळे आत्तापुरतंच फक्त आपल्याला हे करायचं आहे. आपण ही भाजी धुवून घेतली आणि आता आपण ती चिरणार आहे. फोडणी आपली गरम झालेली आहे. त्यानंतर आपण हा अर्धवट चिरलेला पालक याच्यामध्ये घातलेला आहे. आज आपण याला पीठ लावणार नाही. मागच्या वेळेला आपण पीठ लावून पालकची भाजी केली होती, ती तुम्ही बघितली होती. तर आता पीठ लावणार नाही आहे, लोखंडी तव्यामध्ये ही भाजी करणार आहे. पूर्ण फुल गॅस आहे, कारण मुळात लोखंडीचा तवा जो आहे, हां एक दोन मिनटं थांबा, आवाज बारीक करता काय जरा. आणि लोखंडीचा तवा जो आहे हा जाड आहे, पूर्वीचा चुलीवरचा वापरायचा तवा असणार आहे हा, सत्तर वर्षापूर्वीचा. म्युझियमच काढायला पाहिजे माझ्या घरातल्या भांड्यांचं.
नाहीतरी राजे रजवाडे यांच्या घरामध्ये नसते, यांचं राजवाड्यांमध्ये म्युझियम असतं की नाही, त्यांची वापरलेली भांडी, तशी माझी वापरलेली भांडी सत्तर वर्ष वगैरे म्युझियम करायलाच पाहिजे. तर आता अजूनही हे मस्त व्हायला हवं आहे, अजूनही बारीक व्हायला पाहिजे. मीठ घालायचं विसरू आपण कदाचित, म्हणून मीठ घालून टाकूया, कारण बाकीच्यामध्ये मीठ आहे, याच्यातही मीठ आहे, याच्यातही मीठ आहे, त्यामुळं याच्यात मीठ जरा कमीच वापरायला पाहिजे आज, जास्त मीठ नको, थोडंच मीठ घालूया. थोडंसं तिखट याला लागेल तर, नाहीतर मग जरा चांगलं लागणार नाही. ठीक आहे, नंतर लावूया आपण तिखट. आता आपण ही ढबू मिरचीची भाजी, याच्यात सगळं आहेच, मसाला, माल मसाला, ढबू मिरचीची भाजी आणि मस्त वास आलेला आहे खोबऱ्याचा, मसाल्याचा. आणि यामध्ये आपण काल उरलेली आमटीसुद्धा घालून टाकणार आहे. याच्यात टोमॅटो बिमॅटो सगळं आहे. ही आमटी तुम्ही बघितलेली आहे काल केलेली. तर आता मस्तपैकी ही मिक्स व्हेज, मिक्स palak veg असा झालेला आहे. पनीर असता, मला आमच्या घरात पनीर खात नाही, नाही तर पनीरचे तुकडे खा टाकले तर झाली ना बेस्ट भाजी, फर्स्ट क्लास. आणि ही दोघांना आता बास झाली एवढी भाजी. आणि ही लगेचच्या लगेच आत्ता संपवायला पाहिजे, कारण की मुळात हे काल रात्री उरलेल्या शिळ्याचं केलेली भाजी आहे, ताजी भाजी. तुम्ही म्हणाल शिळं खाऊ नका म्हणता, शिळं खाऊ नका म्हणता, तर काय करायचं, उरलेलं कसं टाकून द्यायचं. आमच्या इथे एक माणूस येतो रोज, त्याला देऊन संपतं खरं तर. असं शिळं जे उरलेलं असतं ना त्याला ते भाकरी चपाती कुठून तरी घेऊन येतो, माझ्याकडे थोडी असते ती मी देते, भात उरला की देते. आणि त्याला हे असं कालवण लागतं, कालवण म्हणजे भाजी, काही ना काहीतरी त्याला कालवण हवं असतं. तर मग ते शिळं जे उरलेलं असतं ते व्यवस्थित सगळं फ्रीजमधनं काढून गरम करून त्याला मी देत असते. पण आज तो आलाच नाही माणूस, मग त्यामुळे मग तर आपण संपवायला पाहिजे. तो उद्या आला म्हणून काय त्याला इतकं पण शिळं द्यायचं नाही ना, चांगलं द्यायचं. दुसऱ्याला देताना पण चांगलंच दिलं पाहिजे आपण, बरोबर आहे ना. तर आता हे मस्त झालेलं आहे. पालक तर आधीच शिजला होता, यालासुद्धा मस्त गरम गरम झालेला आहे बघा. त्यामुळे मला काही वेळेला हॉटेलमध्ये वाटतं जे चविष्ट आणि बेस्ट बेस्ट देतात की नाही, ते असं करून देऊ शकतात ना ते. मिक्स व्हेज हे घ्या, मिक्स व्हेज आमची घाला पनीर आणि मिक्स व्हेज पनीर करा.
चला, दीड वाजायला लागला, लवकर या जेवायला. जेवण तयार आहे. आता मस्तपैकी लोखंडी तव्यामध्ये पालकची भाजी छान झालेली. आमटी करत नाही बाबा, हे संपवायला पाहिजे आज. आमटी कॅन्सल. आणि हे कैरी मीठ घालून ठेवलेलं आहे खायला. पुन्हा एकदा आज कोबीची कोशिंबीर केलेली आहे. एवढं हे आणि हे भरपूर झालं. आणि कैरीची चटणी आहे आपली, अजून संपली नाही, आज संपवायला पाहिजे. आणि मँगो घेऊया. चपात्या आहेत, भात कुकरात आहे, गरम गरम देते. क्याव क्याव बसा तुम्ही, मी मी आवला देते. बसावं जेवायला.